श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजचा विषय एकदम खास आहे. तुमच्या जीवनात काहीतरी चमत्कार घडण्याची वाट बघताय? तुम्हाला वाटतंय की काहीतरी सहज सोपं मिळावं ज्यामुळे आयुष्य बदलून जाईल? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या हातातल्या जपमाळेत किंवा साध्या माळेत अशी कोणती शक्ती लपलेली आहे जी फक्त एक बोट ठेवून तुम्ही ॲक्टिव्हेट करू शकता आणि चमत्कार अनुभवू शकता. बऱ्याच लोकांना वाटतं जपमाळ म्हणजे खूप मोठे नियम, खूप कठीण गोष्टी. पण नाही, स्वामी समर्थांनी सांगितलेला मार्ग खूप सोपा आहे. माळ हा केवळ मणी मोजायचा साधन नाही, तर तो आपल्या मनाला एकाग्र करण्याचा टूल आहे. आता तुम्ही म्हणाल, चमत्कार म्हणजे काय? जादू होणार का? मित्रांनो, मोठा चमत्कार तेव्हा होतो जेव्हा आपले मन शांत होतं. बघा, जेव्हा तुम्ही माळेवर बोट ठेवता आणि नामस्मरण सुरू करता तेव्हा तुमच्या मनातले हजारो विचार एका ठिकाणी थांबतात. कामात अपयश येत होतं, ते काम तुम्ही शांत मनाने केल्यावर यशस्वी होतं. घरात भांडणं होती, तिथे शांतता नांदते. ज्या अडचणी मोठमोठ्या वाटत होत्या त्या आपोआप कमी होऊ लागतात. हाच खरा चमत्कार आहे, बाहेरच्या जगात नाही तर तुमच्या आतमध्ये. आता फक्त बोट ठेवायचं म्हणजे काय? याचा अर्थ आहे सुरुवात करा, घाबरू नका. सुरुवात, माळ हातात घ्या, श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा तुमचा जो आवडता मंत्र असेल तो मनात किंवा हळू आवाजात म्हणायला सुरुवात करा. नियम विसरा. सुरुवातीला किती माळा करायच्या, कोणते आसन पाहिजे हे विचारू नका. फक्त प्रेम आणि श्रद्धेने माळ हातात घ्या. एकाग्रता, प्रत्येक मण्यावर बोट ठेवून जप करताना फक्त मंत्रावर आणि श्वासावर लक्ष द्या. लक्षात ठेवा, फक्त सुरुवात करा आणि अशक्यही शक्य करतील स्वामी हा विश्वास कायम ठेवा. माळ जपल्याने काय होतं? सोप्या भाषेत सांगतो. पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक ऊर्जा. जपामुळे तुमच्या आजूबाजूला एक सकारात्मक कवच तयार होतं. मेंटल पीस, मानसिक शांती. राग, चिंता, टेन्शन कमी होतं, मन शांत होतं. गुड डिसिजन्स, चांगले निर्णय. शांत मनाने तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकता, ज्यामुळे तुमच्या कामात आपोआप यश येतं. तर मित्रांनो, आजपासूनच सुरुवात करा. तुमच्या घरात जी कोणती माळ आहे तिला हातात घ्या. दिवसातून फक्त दहा मिनिटे द्या. फक्त श्रद्धा ठेवा, माळेवर बोट ठेवा आणि मग बघा तुमच्या आयुष्यात छोटे मोठे सकारात्मक बदल आपोआप सुरू होतील. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमचे अनुभव कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच सोप्या आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.